नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे नवरात्रीमध्ये या तीन गोष्टी कोणालाही देऊ नयेत, नाहीतर घरातील लक्ष्मी निघून जाईल. तर जाणून घेऊया या तीन गोष्टी कोणत्या आहेत. शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या तीन गोष्टी कोणालाही देऊ नका. तुम्ही जर या गोष्टी कोणाला दिल्यात तर तुमच्या घरातील लक्ष्मी अप्रसन्न होईल. ही फक्त परंपरा नाही तर वास्तुशास्त्राच्या नियमांवर आधारित आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नवरात्रीमध्ये कोणालाही देऊ नयेत. या दिवसांमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ देवींच्या रूपाची पूजा करत असतो. नवरात्री म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव. navrtra हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांना समर्पित असलेला एक हिंदू सण आहे. या काळात घरात विशेष पूजापाठ आणि स्वच्छतेचे महत्त्व असते. navrtra हा वाईटावर चांगल्या विजयाचे आणि देवी शक्तीचे प्रतीक आहे. देवी स्त्री शक्तीला समर्पित असलेला एक मोठा हिंदू सण आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवसांमध्ये काही वस्तू कोणालाही दिल्यास तुमच्या घरातील लक्ष्मी निघून जाऊ शकते. चला तर मग जाणून घ्या त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत. तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणालाही पैसे देणे. तर असे मानले जाते की नवरात्रीच्या काळात जर तुम्ही कोणाची आर्थिक मदत किंवा पैसे देत असाल तर तुमच्या घरातील लक्ष्मी दूर होऊ शकते. जर तुम्ही पैसे कोणाला बाहेर उधार दिले तर त्याचा परिणाम आर्थिक परिस्थितीवर होऊ शकतो. हा वेळ आर्थिक ऊर्जा घरात टिकवण्याचा असतो. ज्या कुटुंबांनी नवरात्रीच्या काळात अनावश्यक खर्च किंवा कर्ज दिले त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून शक्यतो नवरात्रीमध्ये पैशाचे लेनदेन कमी ठेवावे. याचा अर्थ असा नाही की की गरज असल्यास मदत करू नये, फक्त विचारपूर्वक मदत करावी आणि अनावश्यक खर्च टाळावा. आणि नंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तुटलेली किंवा खराब वस्तू देणे. नवरात्रीमध्ये आपण घरात लक्ष्मीची पूजा करतो. या दिवसांमध्ये आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा असते. जर आपण कोणाला तुटलेली वस्तू, खराब वस्तू किंवा जुनी कपडे दिले तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि लक्ष्मीचे वास्तव्य कमी होऊ शकते. आणि असे दिसून आले की तुटलेली वस्तू किंवा जुनी कपडे दिल्याने घरात कर्ज, भांडण आणि नकारात्मकता वाढ वाढली. म्हणून कोणालाही मदत करताना चांगल्या नवीन वस्तू द्या, त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी टिकून राहील. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नकारात्मक शब्द, राग किंवा वाद. नवरात्रीमध्ये आपण देवीच्या रूपांची पूजा केली जाते आणि ही वेळ सकारात्मकतेची आणि शांतीची असते. या दिवसांमध्ये आपण कोणाला अपशब्द बोललो किंवा भांडण केले तर आपल्या घरातील लक्ष्मी आनंद दूर होते. जर आपण कोणाचा राग केला किंवा भांडण केले तर आपल्या घरात आर्थिक किंवा मानसिक अडचणी वाढतात. म्हणून कोणाला फक्त प्रेम द्यावे, त्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता राहणार आणि लक्ष्मीचा वास राहणार. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तीन गोष्टी ज्या नवरात्री संपेपर्यंत कोणालाही देऊ नयेत. तर जाणून घ्या लक्ष्मी टिकवण्यासाठी काही सोप्या टिप्स.
नंबर एक, नवरात्रीत फक्त आवश्यक आणि विचारपूर्वक खर्च करा. नंबर दोन, खराब किंवा तुटलेली वस्तू कोणाला देऊ नका. नंबर तीन, घरात नेहमी सकारात्मक विचार ठेवा. नंबर चार, भांडण आणि राग टाळा. नंबर पाच, घर नेहमी स्वच्छ ठेवा. या लहान लहान उपायांनी आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीही प्रसन्न राहते. काही लोक विचार करतात की ही फक्त अंधश्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरचे वातावरण शांत आणि आनंदी राहते. जास्त कर्ज किंवा खर्च घरात तणाव वाढवू शकते. आज आपल्याला माहिती झाले की नवरात्री संपेपर्यंत तीन गोष्टी कोणालाही देऊ नयेत: पैसे, कर्ज स्वरूपात, तुटलेली वस्तू आणि नकारात्मक शब्द. या नियमांचे जर तुम्ही पालन केले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील आणि कुटुंबांमध्ये सुख, समृद्धी आणि शांती राहणार. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.